नमस्कार, मी अश्लेषा, Oneindia Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी शांत झाली आहे. आता सर्वांच्या नजरा लागल्या आहेत त्या निकालाकडे. आज आपण जाणून घेणार आहोत त्या निवडणुकीचे महत्त्वाचे अपडेट्स, एक्झिट पोल्सचे अंदाज, ज्येष्ठ नेते प्रकाश आंबेडकर यांनी घेतलेली भूमिका आणि सत्ता स्थापनेवर होणाऱ्या राजकीय हालचाली याबाबत. यंदा महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांमध्ये पासष्ट टक्क्यांहून अधिक मतदान झाले, जे गेल्या तीस वर्षातील सर्वाधिक आहे. चार हजार एकशे छत्तीस उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले होते. उद्या म्हणजेच तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होईल. जाहीर झालेल्या एक्झिट पोल्सनुसार कोणत्याही एका पक्षाला बहुमत मिळण्याची शक्यता दिसत नाही. महायुतीला आघाडी मिळेल असा अंदाज आहे, पण अपक्ष आणि लहान पक्षांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. यामुळे सत्ता स्थापनेसाठी राजकीय जुळवाजुळवीची प्रक्रिया वेगाने सुरू होण्याची शक्यता आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मोठं विधान केलं आहे. त्यांनी म्हटलंय की जो कोणी सरकार बनवू शकतो त्याला आम्ही पाठिंबा देऊ, याशिवाय आम्ही सत्ता निवडू, सत्तेत राहायला निवडू, असंही ते म्हणाले. राज्यात सरकार स्थापनेसाठी कोणत्याही पक्षाला स्वबळावर बहुमत मिळण्याची शक्यता कमी असल्याने राजकीय खिचडी शिजण्याची शक्यता आहे. प्रादेशिक पक्ष, अपक्ष आणि लहान पक्ष यांची भूमिका आता महत्वाची ठरेल. याशिवाय महाविकास आघाडी, महायुती आणि इतर पक्षांमध्ये राजकीय समीकरणं जुळवण्याचा प्रयत्न सुद्धा होऊ शकतो. भाजप आणि काँग्रेस सारखे राष्ट्रीय पक्ष प्रादेशिक पक्षांवर अवलंबून राहतील असं तज्ज्ञांचं मत आहे. यामध्ये खासदार सुप्रिया सुळे यांची भूमिका महत्वाची ठरणार आहे. तसेच शरद पवार, देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची रणनीतीही निर्णायक ठरू शकते. उद्या मतमोजणीच्या सुरुवातीपासूनच या सगळ्या राजकीय घडामोडी स्पष्ट होऊ लागतील. महाराष्ट्रातील सत्ता कुणाच्या हाती जाणार, कोण होणार किंग मेकर, या सगळ्या अपडेटसाठी पाहत रहा Oneindia Marathi. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.